नमस्कार, मी प्रमोद सस्ते. राज्यातील सहकार क्षेत्रातील एक प्रतिष्ठेची आणि सर्वात महत्त्वपूर्ण माळेगाव सहकारी साखर कारखान्याची जी निवडणूक आहे ती उद्या परवा आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि ह्या सहकार क्षेत्रातील गेले कित्येक दिवस खाजगीकरण असो किंवा ऊस उत्पादक शेतकऱ्याचा दर असो, ह्या अनेक प्रश्नावरती आपण खूप उहापोह करताना प्रसारमाध्यम असो किंवा सर्व राजकीय समाजकारणात क्षेत्रात आपण अनेक दृष्टिकोनातून अनेक व्यक्तिमत्वाच्या बाबतीत वेगवेगळ्या चर्चा पाहायला मिळतात आपल्याला. आज आपण त्याच अनुषंगाने गेले चाळीस ते पंचेचाळीस वर्ष सहकार महर्षी आपल्या बारामती तालुक्यातील सांगवी येथील चंद्र अण्णा अण्णांच्या आपण सोबत बोलतो आहे. नमस्कार अण्णा.
नमस्कार.
आपल्या प्रगती चळवळ युट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपल्या दर्शकांसाठी एक मला सांगाल का की सहकार महर्षी म्हणून आपण कित्येक वर्ष काम केलेलं आहे किंवा वयाच्या एकविसाव्या वर्षापासून आपण राजकारणामध्ये आहात. आता ही येणारी जी उद्याची निवडणूक आहे ह्याच्याकडे आपण कसं बघताय?
ही जी निवडणूक आहे ते आमच्या वीस हजार सभासदांच्या प्रपंचाला हातभार लावणारी निवडणूक आहे. जो आमचा शेतकरी शेतात ऊस जमीन नांगरतो, सरी काढतो, ऊस लावतो, बायका फार माणसं खुरपतात, मुलं पाणी धरतात, बारा चौदा महिने कष्ट केल्यानंतर जे ऊसाचं पीक तयार होतं ते पीक कारखान्यामध्ये पाठवून त्याच्यापासून साखर करणं, त्याच्यापासून अल्कोहोल करणं, इथेनॉल करणं किंवा वीज निर्मिती करणं असे अनेक उप पदार्थ करून त्याच्यातून जास्तीत जास्त पैसे कसे मिळवून शेतकऱ्याला देता येते हे ठरवणारी ही निवडणूक आहे.
ही निवडणूक अतिशय निर्णायक आहे हे आपण सांगताय. गेले कित्येक वर्ष हा कारखाना आपल्या आपल्याही ताब्यात होता आणि महाराष्ट्रातील सर्वोच्च दर देणारा कारखाना म्हणून आजही या कारखान्याचं नाव नावलौकिक आहे. पण अशी काय परिस्थिती ओढवली की हा जो कारखाना आहे तो विरोधी गटाकडं पाठीमागच्या काळामध्ये जाण्याचं कारण नेमकं काय सांगाल स्पष्ट?
सगळ्यात महत्त्वाचं कारण असेल ना तर राष्ट्रीय म्हणजे शा शासकीय हस्तक्षेप, म्हणजे सत्तेचा हस्तक्षेप झाला.
शासकीय
आमचा एक उमेदवार रणजित खलाटे म्हणून निवडून आल्याचं निवडणूक निर्णायक अधिकाऱ्यानं जाहीर केलं, सतरा नंबरचा फॉर्म दिला, निवडून आल्याचं सर्टिफिकेट दिलं, तो घरी गेला. घरी नेतल्या गेल्यानंतर ह्या नेत्यांनी त्या पडलेल्या उमेदवाराला पैसे भरून तिथे घ्यायला लावले. त्याच्या परस्पर त्यांनी फेरनिवडणूक मतमोजणी केली आणि तो पडल्याचा घोषित केला आणि निवडून आल्याचा त्यांचा उमेदवार घोषित केला. अशा पद्धतीची लक्षात आलं का चुकीची का कारवाई मागच्या वेळेला झालेली आहे.
प्रशासकीय यंत्रणेचा दुरुपयोग हा होतोच. अलीकडच्या काळामध्ये विधानसभेला सुद्धा आपण पाहिलं की ईव्हीएम वरती सुद्धा शंका घेतली गेलेली आहे. एखादा गुन्हा घडल्यानंतर तो गुन्हा सिद्ध करण्यासाठी आज एवढं ज्ञान एवढं सर्वसामान्य कुटुंबामध्ये लोकांच्याकडे नसतं किंवा ह्या टेक्निकली ज्या गोष्टी असतात त्याचं जे भान असतं किंवा ज्ञान असतं किंवा त्याच्या विरोधात कसं लढायचं हे अनेकांना समजत नाही. आता हे ह्या बदलत्या काळानुसार ह्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये ईव्हीएमचा वापर होतोच, वेगवेगळ्या क्लुप्त्या होतात. तुमच्या या एवढ्या मोठ्या राजकीय का कारकिर्दीमध्ये हे जे तंत्रज्ञान वापरलं जातं, या तंत्रज्ञानाचा दुरुपयोग जो केला जातो किंवा प्रशासनाचा सुद्धा एक सत्तेचा दुरुपयोग म्हणतो आपण प्रशासनाच्या माध्यमातून केला जातो, ह्या बाबतीत तुमचा आणखी काही वेगळा अनुभव आहे का?
<clears throat> मागच्या वेळेला जे मतदान झालं आमचं, त्यावेळेला आम्ही खूप चांगलं काम केलं होतं, चांगला भाव दिला होता, कारखान्याचं एक्सपान्शन केलं होतं. ना मात्र एकशे त्र्याण्णव कोटीचं एक्सपान्शन केलं, फक्त पंच्याऐंशी कोटी कर्ज काढलं, बाकीचे पैसे ऊन पाण्यातनं घातले आणि चौतीसशे रुपये शेतकऱ्यांना भाव दिला. असं असताना लोक आमच्याबरोबर असताना समोरचे लोक विचार करत होते हे आपण लढवायचं का इलेक्शन सोडून द्यायचं, अशी परिस्थिती असताना सुद्धा त्यांनी वेगळ्या पद्धतीने केले. त्यांनी या या मतपेट्या त्या मतपेट्या त्याला सील करू दिलं नाही, वेगळ्या वेगळ्या ठिकाणी ठेवल्या. रात्रीच्या वेळेला काही लोक आत, चार लोक आत सोडले, त्यांना सांगितलं आमची मतपत्रिका असेल तिथं फक्त शाईची रेघ मारायची, रेघ मारली की पत्रिका बाद होती. आणि अशा पद्धतीनं बारा हजार मतपत्रिका मतामध्ये सेहेचाळीसशे मतं बाद त्यांनी केली.
आज पुणे जिल्ह्यातलं सगळ्यात महत्त्वाचं नेतृत्व म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं किंवा केंद्रबिंदू तुम्ही पुणे जिल्ह्यातील राजकारणाचा हे प्रस्थापित मराठा असा एक जो आरोप केला जातो त्यापैकी तुम्ही नसून एक दोन भाग त्याच्यामध्ये पडलेले अलीकडचे दिसतात, भांडवलशाही मराठा आणि भावनिक मराठा. आज तुम्ही सहकार तत्वाविषयी खूप तुमची भावना संवेदना जुळलेल्या आहेत, अगदी पवार साहेबांच्या सोबत तुम्ही अनेक वर्ष आजही तुमचे ते मित्र आहेत. मग एवढं सगळं असताना आपल्याच लोकांवरती किंवा आज लोकशाही व्यवस्थेमध्ये अशा प्रकारचे दुरुपयोग जे म्हणजे वेगळी पद्धत जी म्हणतो ती जर वापरली जात असेल किंवा आपण अलीकडच्या काळामध्ये विधानसभेमध्ये सुद्धा बघितलं की आपल्या विरोधी गटाचेच धनंजय मुंडे म्हणून एक आमदार जे आहेत त्यांच्या बाबतीत सुद्धा अनेक आरोप झाले की त्यांनी आपल्या गुंडांचा वापर करून किंवा वेगळ्या पद्धतीनं मतदारांना त्यांनी तिथे मतपेटीमध्ये त्यांचा जो निर्णय आहे तो करून घेतला गेलेला आहे. मग मला काय म्हणायचं आहे की अलीकडच्या काळामध्ये भांडवलशाहीचा किंवा सत्तेचा दुरुपयोग हा जर वाढला असेल तर ह्या बाबतीत आपण नेमकी इथून पुढे काय भूमिका घेऊ शकतो?
तेव्हा काय यापूर्वी महाराष्ट्रामध्ये सहकारी साखर कारखाने नव्वद टक्के होते, दहा टक्के खाजगी कारखाने होते. ह्या नेते मंडळींच्या चुकीच्या वागण्यामुळं आज ती संख्या पन्नास टक्के सहकारी झाल्यात, पन्नास टक्के खाजगी कारखाने झाले आहेत आणि सगळे कारखाने खामदार, खासदार खासदार आमदारांचे मंत्रीचे झालेले आहेत. एखादा दुसरा क्वचित कारखाना एखाद्या व्या व्याप उद्योगपतीचा असेल, नाही तर सहकारात मोडून खाजगी कारखाने करण्याचं काम मोठ्या प्रमाणावरती या नजीच्या काळाच्या मंडळींनी केलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला सहकार जिवंत राहायला पाहिजे. सहकार असेल, सहकारी कारखानदार असेल तर त्या सहकारी कारखानदारीचा मालक हा सर्वसामान्य अर्धा एकर ऊस पिकवणारा शेतकरी असतो. तो तिथं जातो जनरल मिटिंगला, तो विचारतो माझ्या ऊसाच्या पैशाचं काय झालं, हा खर्च का झाला, कमी का झाला. ह्या ज्या सगळ्या गोष्टी हा ख सहकारी साखर कारखान्यातून विचारता येतात, लोकांना समजून घेता येतात. खाजगीवाल्याकडे काहीच नाही.
आठ एक वेगळं अठ्ठावीसशे रुपये द्यायचे, द्या, घालायचं असेल घाला, नाही तर जावा कुठे जायचं तिकडं, पुढे चर्चाच नाही.
तुम्ही ही जी भीती व्यक्त करताय की देशामध्ये साखर कारखाने कारखानदारमध्ये भांडवलशाहीचा जो उदय झालेला आहे किंवा खाजगीकरणाचं जे प्रमाण वाढलेलं आहे, त्यातून एक शोषण व्यवस्था ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय घातक आहे. मग ह्याविषयी लोकशाही व्यवस्थेमध्ये तुम्ही अनेक वर्ष जे काम करताय ह्यातून काय संदेश जे सभासद आहेत किंवा तुम्ही म्हणताय की सर्वसामान्य अगदी अर्धा अर्धा एकराचा जो शेतकरी असेल तरी तो मालक असला पाहिजे, हा जो कन्सेप्ट आहे हा तुमच्यामध्ये आचरण बोलण्यामध्ये पण दिसतो ना आचरणामध्ये पण दिसतो. परंतु विरोधी पक्ष ज्या लोक विरोधी गट जो आहे ते बोलताना अगदी यशवंतराव चव्हाणांचं नाव घेतात, परंतु वागताना शोषण व्यवस्था, गुलामगिरीची जी व्यवस्था आहे ते त्यांची वागणूक दिसते. मग हा ही जी विषमता आहे बोलण्यामध्ये आणि कृतीमध्ये, ह्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
म्हणूनच आमचा आज संघर्ष चालू आहे. आज आमचा संघर्ष त्या त्यातूनच निर्माण झालेला आहे. ते म्हणतात की तुम्ही आमच्याकडे या पाच वर्ष तुम्हाला आम्ही चेअरमन करतो, तुमचे संचालक तुम्ही निवडा, आमचे पाच चार घ्यायचे ते सुद्धा तुम्ही निवडा. तरी आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला तुमच्याबरोबर यायचं नाही. ज्या मंडळींनी त्या कारखान्याचं वा नुकसान केलं, जर आर्थिक परिस्थिती घडघायला आणली, त्यांच्याबरोबर जायचं, असं काय त्या चेअरमनमध्ये. आणि वीस हजार सभासद प्रपंच उद्ध्वस्त करायचा, त्यांच्या लावलेल्या सवयी आपण अंगी लावून घ्यायच्या. त्याच्याकरता आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही हे काही करणार नाही, आम्हाला ते आम्ही तुमच्याबरोबर येणार नाही, आम्ही लोकात जाऊ, लोक सांगतील ते ऐकू.
एक अजून एक आरोप होतोय, आपणही महाराष्ट्रातील जी प्रबळ समाज घटक आहे मराठा समाज आणि विरोधी गट सुद्धा मराठा समाज, आणि हे मराठा विरोधात मराठा असं चित्र नसून इतर समाजामध्ये एक बोललं जाते की जसं विधानसभा लोकसभेच्या वेळेस केंद्रामध्ये ताई, राज्यामध्ये दादा आणि आपण सहकारी क्षेत्रामध्ये कारखान्यामध्ये अण्णा, हा एक फॉर्म्युला सेट झालेला आहे का? म्हणजे अशा पद्धतीचा एक नरेटिव्ह पसरला जातोय समाजाच्या बाबतीत.
हे जे आहे ना, हे माणसं सोयीस्कर काही लोक अर्थ काढतात, ज्यांच्या ज्यांच्या सोयीच्या त्या पद्धतीने अर्थ काढतात, त्याला काही अर्थ नाही.
अर्थ नाहीये त्याच्यामध्ये, काहीही तथ्य नाहीये.
नाही, आम्ही आता जे काय होतं, आमचं जे पॅनल आहे ते आम्ही काय सांगितलं, लक्षात आलं काय, सहकार बचाव शेतकरी पॅनल. आमच्या पॅनलची जी अवस्था हे मांडणी, ते आमचं प कुठलं विरोध पक्षविरोध पक्ष पॅनल आहे. आमच्या पॅनलच्या जात आहे ती शेतकरी आमची जात आहे. आमच्या पॅनलचा पक्ष आहे तो शेतकरी हा पक्ष आहे. अशा पद्धतीची आमची मांडणी आहे. आणि आम्ही आयुष्यभर शेतकऱ्यासाठी करत आलो, शेतकऱ्यासाठी करत राहणार. हे आमचं पहिल्यापासूनचं धोरण आहे.
तर हे होते अण्णा, जे कुठल्याही एका जातीच्या टॅगमध्ये, धर्माच्या टॅगमध्ये त्यांची जात शेतकरी आहे, त्यांचा धर्म संघर्ष आहे आणि सर्वांना न्याय, सामाजिक न्यायासाठी लढणारं जे व्यक्तिमत्व आहे, निश्चितपणे अनेकांचे तोंड ह्या मुलाखतीमुळे निश्चितपणे बंद होतील. आज मराठा समाजाचं एक त्यागानं मोठं होणारं जे उदाहरण आहे ते आपल्या समोर आहे. हे अण्णा हे एक उदाहरण जे आहे ते भोगानं मोठं नसून, स्वार्थानं मोठं नसून, संकुचित वृत्तीचं नसून ते त्यागानं मोठं आहे, याचं एकमेव उदाहरण आपल्याला आज पाहायला मिळालं. आपण आपल्या प्रगती चळवळ युट्यूब चॅनलला वेळ दिला, आपल्या चॅनलशी बोलला, त्याबद्दल खूप खूप आभार आहे तुमचा. धन्यवाद.